आवक गाड्यांची कमी आहे. लवकरात लवकर सर्व शेतकरी जुळण्याचा प्रयत्न करा. आजचा बाजारभाव काय जाणार आहे, कुठंपर्यंत जाणार आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कालचा बाजारभाव चोवीस साडेतेवीस चोवीस रुपयेपर्यंत दोन चार वक्कल सोडून बाकीचे एकवीस, बावीस, साडेबावीस, वीस असा बाजारभाव काल गेला होता. सो ಇವತ್ತಿಂದು ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಮಾರ್ಕೆಟು ಏನಿದೆ ಅಂತ ಲೈವ್ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ. ನಿನ್ನಿಂದು ಮಾರ್ಕೆಟು ಎರಡು ಸಾವಿರ ನಾಲ್ಕುನೂರು ರೂಪಾಯಿ ತನಕ ಹೋಗಿತ್ತು. ಎರಡು ಸಾವಿರ ನೂರು, ಎರಡು ಸಾವಿರ ನೂರ ಐವತ್ತು, ಎರಡು ಸಾವಿರ ಇನ್ನೂರು ರೂಪಾಯಿ ಸೋಲಾಪುರ ಓನಿಯನ್ ಮಾರ್ಕೆಟು ಹೋಗಿದೆ ನಿನ್ನಿಂದು. ಸೊ ಮೊನ್ನಿಂದು ಹಾಗೆ ರೇಟ್ ಇದೆ. ಇವತ್ತಿಂದು ಏನು ಹೈಯೆಸ್ಟ್ ಮಾರ್ಕೆಟ್ ಹೋಗುತ್ತೆ ಅಂತ ನೋಡಬೇಕು. ಎಲ್ಲವರಿಗೆ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಇದೆ, ವಿಡಿಯೋಗೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿ, ಶೇರ್ ಮಾಡಿ, ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿಬಿಡಿ. तर आज एकशे पाच गाड्यांची आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, लवकरात लवकर जुळण्याचा प्रयत्न करा. लाईव्ह बाजारभाव सुरू होऊन जवळपास अर्धा तास होत आहे. आपण मार्केटमध्ये लाईव्ह आहात. बघूया काय भाव जातोय. बघूया. हा जरा भिजलेला माल आहे, सातशे रुपये जातोय. भिजलेला माल आहे, जरा खराब आहे, सातशे आठशे रुपये जातोय, साडेसातशे रुपये. ओके, पण वाळलेला आहे, पण डागेल डागलेला कांदा आहे तो. त्याच्या पुढचा बा त्याच्या पुढचा कांदा चांगला आहे, पावडर मारलेला, नऊशे रुपये जातोय.
सात सौ आठ सौ नौ सौ हजार हजार एक हजार पचास ग्यारह साढ़े ग्यारह साढ़े ग्यारह
बालाजी नमस्कार बॉस.
ग्यारह बारह तेरह
आधोरे नमस्कार.
चौदह सौ रुपये
चौदाशे रुपये मध्यम कांदा गेलेला आहे.
साढ़े चौदह
हा बघू शकता, मध्यम कांदा साडे चौदाशे रुपये गेलेला आहे. बघूया पुढे.
साढ़े पंद्रह सोलह सतरा सौ रुपये सतरा साढ़े सतरा अठरा साढ़े अठरा एकोणीस साढ़े एकोणीस दो हजार पचास एकवीस एकवीसशे रुपये एकवीस सौ रुपये इकडे
दोन हजार शंभर रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. कांद्याची साईज मोठी आहे, वाळलेला कांदा होता. पुढचा बघूया, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये जातोय.
साढ़े चौदह सौ रुपये हा बारा साढ़े बारा तेरा तेरह सौ रुपये तेरह सौ रुपये तेरह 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 सौ तेरह सौ
तर मध्यम कांदा हा तेराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. आणि हा एकच पिशवी आहे, या एकाच एकच पिशवी आहे, एकवीसशे रुपये, दोन हजार शंभर रुपयेपर्यंत गेलेला आहे. संजय पाटील यांच्या लिलावामध्ये आता लिलाव झालेला आहे. असाच कांदा पुढचा आहे, बघूया कसा जातोय. तर लाल पिशवीमध्ये कांदा आणू नका असं सांगितलं होतं, पण बघा.
साडे सोळा सतरा सतरा मालक कोण आहे? सतराशे रुपये. सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, साडे अठरा, एकोणीस, एकोणीस रुपये, साडे एकोणीस, दो हजार, दो हजार पचास, एकवीस, बस का? एकवीस सौ एकवीस.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता परत एकवीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. म्हणजे लक्षपूर्वक व्हिडिओ ऐका, कांदा बघून, साईज बघून, कांद्याची परिस्थिती बघून, कांदा कसा आहे, क्वालिटी आहे का, त्याच कांद्याला बाजारभाव आहे. एकवीसशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा तो गेलेला आहे. संजय पाटील यांच्या लिलावामध्ये आपण बघितलेला आहे. पुढं गोल्टा गोल्टी कांदा आहे, सातशे आठशे रुपये जातोय. मीडियम साईज गोल्टा गोल्टी साईज ಏಳ್ನೂರು ರೂಪಾಯಿ ಎಂಟುನೂರು ರೂಪಾಯಿ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ. ಸೂಪರ್ ಒನ್ ನಂಬರ್ ಕ್ವಾಲಿಟಿ ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಎರಡು ಸಾವಿರ ನೂರು ರೂಪಾಯಿ ತನಕ ಹೋಗಿದೆ.
ग्यारह बारह सौ रुपये.
ರಾಹುಲ್ ನಮಸ್ಕಾರ ಬಾಸ್.
पंद्रह, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, अठरा, हा अठराशे रुपये, अठराशे रुपये. हे बाहेर बाहेर चल.
तर बघू शकता तो अठराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे पलीकडचा कांदा.
दो सौ, दो सौ, अढ़ाई सौ, तीन सौ, तीन सौ रुपये, तीन सौ, साडे तीन सौ, हा तीन सौ, तीन सौ, हा चार सौ, पाच सौ.
पप्पू यांचा कमेंट आहे, पप्पू एकशे पाच गाड्यांची आवक आहे, बरोबर आहे. ನೂರ ಐ ನೂರ ಐದು ಹಿಂಗು ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಬಂದಿದೆ, ಇನ್ಕಮಿಂಗ್ ಮಾರ್ಕೆಟ್ ಇದೆ. ನೂರ ಐದು. ಶಹಾಜಿ ನಮಸ್ಕಾರ ಬೋಲಾ. बरं, व्हिडिओला लाईक करून घ्या, पंचवीस लाईक केलेले आहेत फक्त. ಎಲ್ಲವರಿಗೆ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಇದೆ, ಐವತ್ತು ಲೈಕ್ ಮಾಡಿಬಿಡಿ. ಇವತ್ತಿಂದು ಹೈಯೆಸ್ಟ್ ಮಾರ್ಕೆಟು ಎರಡು ಸಾವಿರ ನೂರು ರೂಪಾಯಿ ತನಕ ನೋಡಿದೀವಿ. ನೋಡೋಣ ಇನ್ನ ಮುಂದೆ ಹೋಗುತ್ತೆ ಏನು ಹೋಗುತ್ತೆ ಅಂತ. ಸೋಲಾಪುರ್ ಮಾರ್ಕೆಟಿಂದ ನೀವು ಇದು ಲೈವ್ ವಿಡಿಯೋ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ. ಇವತ್ತು ನೂರ ಐದು ವೆಹಿಕಲ್ ಗಾಡಿಗಳು ಬಂದಿದಾವೆ. अमोल यांचा कमेंट आहे, नमस्कार अमोल बोला. खलिफा यांच्या लिलावाकडे आपण आता जात आहोत पुढच्या दोन मिनिटामध्ये. अं, जरा थोडा वेळ थांबा. खलिफा यांचा लिलाव पलीकडं चालू आहे, बघूया खलिफा यांचा बाजारभाव आणि तिकडच्या बाजारभावाचा लाईव्ह व्हिडिओ. ಎಲ್ಲವರಿಗೆ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಇದೆ, ವಿಡಿಯೋಗೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿಬಿಡಿ, ಶೇರ್ ಮಾಡಿಬಿಡಿ. ನೀವು ಇದು ವಿಡಿಯೋ ಲೈವ್ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ ಸೋಲಾಪುರ ಮಾರ್ಕೆಟ್. ಎರಡು ಸಾವಿರ ನೂರು ರೂಪಾಯಿ ತನಕ ಹೈಯೆಸ್ಟ್ ಮಾರ್ಕೆಟಿಗೆ ನೋಡಿದೀವಿ.
सौ पच्चीस पचास रुपए, अठारह सौ पचास रुपए लिखो इसके।
कलर के पैसे, कलर के.
बोले पाँच सौ रुपए, पाँच सौ पचास, छह सौ, छह सौ पच्चीस पचास, सात सौ, आठ सौ, आठ सौ, आठ सौ पच्चीस, आठ सौ पचास, आठ सौ पचास रुपए लिखो.
ओके, ठीक आहे. जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, सो सॉरी. नेटवर्क problem ಇದ್ದಿತ್ತು. ಈಗ ನಾವು ಖಲೀಫಾ ಇವ್ರ ಕಡೆ ಲೈವ್ ವಿಡಿಯೋ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ. ಆ ಕಡೆದು ಎರಡು ಸಾವಿರ ನೂರು ರೂಪಾಯಿ ಹೋಗಿದೆ. ಮತ್ತೆ परत एकदा आपल्याला एकवीसशे रुपयाचा बाजारभाव दिसलेला आहे पलीकडचा. जरा नेटवर्कचा इश्यू होता, त्याच्यामुळं जरा बंद करून चालू केलो मी परत एकदा. तर आज सोलापूर मार्केटमध्ये एकशे पाच गाड्यांची आवक आहे. बाजारभावाची जी परिस्थिती आहे, कांदा बघून, कांद्याची साईज बघून वीस, एकोणीस, एकवीस रुपये जात आहेत. बघूया, इथं लाल कलरचा कांदा आहे, काय भाव जातोय बघूया. तर एकोणसाठ पिशवीचं वक्कल आहे, सगळे मिळून साठ साठ पिशव्या आहेत. लाल कांदा आहे.
बोले सत्रह सौ रुपए, सत्रह सौ, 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 सत्रह सौ,
दुसरी पिशवी फाडायला लावलेला आहे. सतराशे रुपये बाजारभाव जात आहे.
सत्रह सौ रुपए, सत्रह सौ कितने बच्चों
सतराशे भाव चालू आहे, बघूया.
सत्रह सौ, सत्रह सौ रुपए लिखो एस पी.
तर बघू शकता, आता आपण लिलाव झालेला आहे. सतराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे खलिफा यांच्या लिलावामधला. हा
बारह सौ रुपए, बारह सौ, बारह सौ रुपए, बारह सौ, बारह सौ पच्चीस रुपए, बारह सौ पच्चीस ज्यादा, बारह सौ पच्चीस रुपए लिखो आरबी.
हा जो पूर्ण लाल कलरचा कांदा आहे, कलर बघा, हा बाराशे रुपये, बाराशे पंचवीस काहीतरी गेलेला आहे आणि हा सतराशे रुपये गेलेला आहे. दोन्ही कांद्यामध्ये कलरचा फरक आहे. तो कांदा सिंगल पत्ती आहे, पत्ती निघालेला आहे, हा डबल पत्ती आहे. बघूया पुढचा बाजारभाव बघूया.
पचास, पचहत्तर, तेरह सौ, तेरह सौ पच्चीस पचास, पचहत्तर, चौदह सौ, चौदह सौ पच्चीस, चौदह सौ पचास रुपए लिखो इसकी.
हाँ, माल भारी, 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 माल भारी.
मीडियम कांदा आहे, तीन नंबरचा कांदा चौदाशे पंचवीस रुपये असा प्रति क्विंटल ख सं खलिफा यांच्या लिलावामध्ये आता लिलाव झालेला आहे. मध्यम स्वरूपाचा कांदा आहे, कांद्याची निवड एकदम व्यवस्थित आहे.
रे पट्टे. हाँ, line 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 line.
बोले बारह सौ रुपए, बारह तेरह सौ,
साठ लाईक झालेले आहेत, शंभर लाईक पर्यंत घेऊन चला, सर्वांना रिक्वेस्ट आहे.
चौदह सौ पचास, चौदह सौ पचास रुपए लिखो एस बी. बोले सोलह सौ रुपए, सोलह सौ पच्चीस पचास रुपए,
सोळाशे पंचवीस पासून लिलावाला सुरुवात झालेली आहे. बघूया कुठंपर्यंत पोहोचतंय.
सत्रह सौ पचास, बोले पचहत्तर रुपए, सत्रह सौ पचहत्तर रुपए आज का पूरा लाइन का माल का पूरा दी.
हाँ, यशवंत से लग यशवंत से.
सतराशे काहीतरी गेलेलं आहे. कमेंट करा मला.
बारह सौ रुपये, बारह सौ, तेरह सौ.
प्रशांत यांचा कमेंट आहे, भिंगारे यांचा दाखवा. बघूया प्रशांत, थोडा वेळ थांबा. बाळू यांचा कमेंट आहे, बाबा भाईचा निलाव दाखवा. ओके बाळू, थोडा वेळ थांबा.
हाँ, साइड से क्या, साइड से क्या?
बोले पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ पच्चीस पचास रुपये, सोलह सौ रुपये, सोलह सौ पच्चीस, सोलह सौ पचास,
रघु यांचा कमेंट आहे, दोनशे लाईक वर जाऊ द्या. तर अ, रघु, दोनशे लाईक मला वाटत नाही, <laughs> कारण अ, कांद्याला भाव चांगला भेटला तर अ, तुम्ही सर्व लोक लाईक न म्हणताच करता. तर अ, आता ते काय आपल्या हातात नाही आहे. आपलं एवढंच काम आहे, व्हिडिओ बनवतो. चला ठीक आहे, दीडशे लाईकपर्यंत तरी होईल अशी आशा करतो. बघूया पुढचा भाव बघूया. कांदा चांगला आहे, वाळलेला आहे, कलर आहे. सोळाशे रुपयापासून सुरुवात आहे. आवाज येतोय का बघा.
सोलह सौ पचहत्तर, सत्रह सौ रुपये, सत्रह सौ रुपये.
तर अ, बघू शकता तुम्ही, सतराशे रुपये प्रति क्विंटल असा तो कांदा गेलेला आहे. अ, पुढे अजून अ, कांदे आहेत, चांगले कांदे. अ, काही कमेंट आले होते की लाल पिशवीमधला बाजारभाव काय जातोय, पण अ, काल स्वतः व्यापारी सांगितले होते की लाल पिशवीमध्ये कांदा आणू नका, कारण अ, पाऊस वगैरे पडला तर मग चान्स आहे कांदा खराब होऊ शकतो, भिजू शकतो. त्याच्यामुळं लाल पिशवीमध्ये जर कांदा आणण्याचा तुम्ही टाळलात तर बरं होईल. ब्याण्णव लाईक झालेले आहेत, शंभर लाईक करून घ्या.
बारह सौ रुपये, बारह सौ
दहा दहा पिशवीचं वक्कल आहे. बघूया काय जातो. वाळलेला कांदा आहे.
रुपये, अठारह सौ पच्चीस
अठराशे रुपयापासून सुरुवात आहे.
रुपये, अठारह सौ पच्चीस, इक्कीस सौ पच्चीस पचास रुपये, पचास रुपये लिखो जी.
साडे अठराशे रुपये प्रति क्विंटल असा तो कांदा गेलेला आहे. पुढचा कांदा बघूया. स्टॉक केलेला आहे, पावडर मारलेला आहे, साठवलेला कांदा आहे हा. बघूया कसा जातोय.
पुणे पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ पच्चीस,
किरण यांचा कमेंट आहे, बाजारभाव वाढेल का? तर किरण,
सत्रह सौ पच्चीस पचास, सत्रह सौ पचास रुपये लिखो ये जी.
साडे सतराशे रुपये प्रति क्विंटल तो कांदा गेलेला आहे. पावडर मारलेला होता, स्टॉक केलेला होता तो कांदा, साडे सतराशे रुपये गेलेला आहे. त्याच्यापेक्षा साईजनी लहान आहे. पुढचा बघूया काय जातोय.
बारह सौ पच्चीस रुपये लिखो इसकी.
सव्वा बाराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे.
बोले आठ सौ रुपये, आठ सौ, आठ सौ पच्चीस पचास.
विनय नमस्कार, उशीर केलात बॉस यायला.
हाँ, मालवारी मालवारी.
बोले सोलह सौ रुपये, सोलह सौ, सोलह सौ रुपये, सोलह सौ, सोलह सौ रुपये, सोलह सौ पच्चीस रुपये, सोलह सौ पच्चीस.
संजय यांचा कमेंट आहे, काल आणि आज बाजारभावामध्ये काही फरक आहे का? तर अ, एवढा काही फरक अ, वाटत नाही आहे संजय.
धनराजगिरी.
बोले पंद्रह सौ रुपए, पंद्रह सौ पच्चीस रुपए, पचास रुपए, पंद्रह सौ पचास जाते, पंद्रह सौ पचास रुपए, पंद्रह सौ पचास रुपए लिखा।
हाँ, मालवारी मालवारी.
बोले अठारह सौ रुपए, अठारह सौ पच्चीस रुपए, अठारह सौ पचास रुपए, अठारह सौ पचास जाते, अठारह सौ पचास रुपए लिखे।
वारे माल वारे.
साडे अठराशे रुपये हा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, कांद्याची निवड ठीक आहे. अ, एवढा पण मोठा कांदा नाही आहे. साडे अठराशे रुपये गेलेला आहे. पुढचा बघूया.
पचहत्तर, अठारह सौ रुपए, अठारह सौ रुपए लिखे।
अठराशे रुपये गेला बघा.
तर बघू शकता, दोन्ही कांदे अ, अठराशेच्या जवळपास गेलेले आहेत आणि हा साठवलेला कांदा आहे, पावडर मारलेला कांदा आहे.
बोले बारह सौ रुपए, बारह सौ पच्चीस रुपए, बारह सौ पच्चीस रुपए लिखो।
आधोरे यांचं कमेंट आहे, नाफेडचं काय झालं? तर आधोरे, मी मागच्या दीड महिन्यापासून सांगत आहे की नाफेडच्या विश्वासावर अ, म्हणजे कांदा तुम्ही साठवण जर तुमच्याकडे स्ट्रॉंग असेल, जर तुम्ही साठवण योग्य करत असाल, कांदे खराब होऊ देत नसाल तर साठवून ठेवा आणि जर तुमच्याकडे योग्य सोय सुविधा नसतील साठवायचं तर तुम्ही विकू शकता. तर नाफेडचा अजून काही आपल्याकडे अपडेट आलेला नाही आहे.
पंद्रह सौ पंद्रह सौ रुपये जाते, पच्चीस, पचास, पचहत्तर,
संजय, तसं काही नाही आहे. स्टॉक जो केलेला भाव आहे आणि जो पावडर मारलेला कांदा आहे त्याला पण अ, बरोबर आहे भाव असं मला वाटतंय. सागर यांचा कमेंट आहे, बाजार भाव वाढतील का? तर सागर, असं सांगता येत नाही, उगं खोटे.
सत्रह सौ रुपए, सत्रह सौ, सत्रह सौ रुपए, सत्रह सौ, सत्रह सौ रुपए लिखो ये भी। बोले बारह सौ,
तर बघू शकता तुम्ही, खलिफा यांच्या लिलावामध्ये आपण सध्याला लाईव्ह व्हिडिओ आहोत. तर अ, बरेच कांदे सतराशे, अठराशे आणि जात आहेत आणि जो मध्यम कांदा आहे, अम, तीन नंबरचा जो कांदा आहे तो चौदाशे पंधराशे रुपयापर्यंत जातोय.
तेरह सौ रुपये, तेरह सौ पच्चीस, पचास, चौदह सौ, चौदह सौ पच्चीस, पचास, चौदह सौ पचास रुपए,
हा वाळलेला कांदा आहे, चौदाशे पन्नास रुपयापर्यंत जातोय.
पंद्रह सौ रुपए, पंद्रह सौ रुपये लिखो जी।
वाळलेला कांदा आहे, मध्यम कांदा आहे, पंधराशे रुपये गेलेला आहे. पुढचा त्याच्यापेक्षा साईज लहान दिसतोय.
एक हजार रुपए, एक हजार, एक हजार रुपये लिखो यार।
तर आधीच्या वकलपेक्षा हा साईज लहान होता, हजार रुपये गेलेला आहे.
सत्रह सौ रुपए, सत्रह सौ, सत्रह सौ रुपए, सत्रह सौ, सत्रह सौ रुपये लिखो यार। बोले एक हजार रुपए,
सतराशे रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं खराब कांदा आहे, सिंगल पत्ती आहे, पत्ती निघालेले, तो हजार रुपये गेलेला आहे.
बोले पंद्रह सौ रुपए, सोलह सौ, सत्रह सौ रुपए, सत्रह सौ रुपये लिखो मलिक साहब।
एकशे सतरा लाईक झालेले आहेत. ಎಲ್ಲವರಿಗೆ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಇದೆ, ಲೈಕ್ ಮಾಡಬೇಡಿ. ಇವತ್ತಿಂದು ಹೈಯೆಸ್ಟ್ ಮಾರ್ಕೆಟು ಎರಡು ಸಾವಿರ ಇನ್ನೂರು ತನಕ ಹೋಗಿದೆ.
सत्रह सौ पच्चीस, पचास, अठारह सौ रुपए, अठारह सौ रुपये।
बोले पंद्रह सौ रुपए, पंद्रह सौ, पंद्रह सौ रुपये लिखो अहमद.
कलर माल आहे, बघूया कसा जातोय.
सौ रुपए, सोलह सौ पच्चीस, पचास रुपए, सत्रह सौ, सत्रह सौ पच्चीस, सत्रह सौ पचास, पचहत्तर, सत्रह सौ पचहत्तर रुपये लिखो मेरा.
सुरेश thank you.
एक हजार रुपए, एक हजार, एक हजार रुपए, एक हजार पच्चीस, पचास रुपए, ग्यारह सौ, ग्यारह सौ पच्चीस, ग्यारह सौ, बारह सौ, बारह सौ ज्यादा है, बारह सौ रुपये लिखो.
जालिंदर नमस्कार बॉस.
बोले एक हजार रुपए, एक हजार पच्चीस रुपए, एक हजार पच्चीस रुपए, एक हजार पच्चीस रुपए लिखो. बोले आठ सौ रुपए, आठ सौ रुपए, आठ सौ रुपए, पच्चीस रुपए,
कैलास डागील कांदा जो आहे तो आठशे हजार बाराशे रुपयेपर्यंत आहे. बघूया पुढचा भाव बघूया.
पच्चीस, पचास, पचहत्तर, सोलह सौ, सोलह सौ पच्चीस, सोलह सौ पचास, पचहत्तर, सोलह सौ पचहत्तर रुपए लिखो इसमें. एक हजार रुपए, एक ग्यारह सौ रुपए, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपए लिखो यार.
जो गोल्टा गोल्टीमध्ये कांदा आहे तो अकराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. जो गोल्टा गोल्टीमध्ये मोडतोय अकराशे रुपये गेलेला आहे, एक हजार शंभर रुपये. बघूया पुढचा बाजारभाव बघूया.
दो हजार रुपए, दो हजार ज्यादा है, दो हजार रुपए लिखो इसमें. बोले एक हजार रुपए, एक हजार पच्चीस, पचास रुपए, ग्यारह सौ, ग्यारह सौ पच्चीस, ग्यारह सौ पच्चीस रुपए लिखो यार.
तर आता लिलाव झालेला आहे, दोन हजार रुपये प्रति क्विंटल असा हा कांदा गेलेला आहे. दोन हजार रुपये गेलेला आहे. बघू शकता तुम्ही हा कांदा कलर बघू शकता,
पंद्रह सौ रुपए, पंद्रह सौ,
गुलाबी पद्धतीने कलर आहे या कांद्याचा. दोन हजार रुपये गेलेला आहे.
सोलह सौ पच्चीस रुपए, पचास रुपए, सोलह सौ पचास रुपए लिखो इसमें. बोले बारह सौ रुपए, बारह सौ, बारह सौ रुपए, बारह सौ पच्चीस, पचास रुपए, बारह तेरह सौ रुपए, तेरह सौ रुपए लिखिए. बोले पंद्रह सौ रुपए, पंद्रह सौ.
सलीम यांचा कमेंट आहे की आज आवक किती आहे? तर सलीम, आज मागच्या सोमवारपासून जी आवक आहे, म्हणजे सोमवार, मंगळवार आणि बुधवार हे तीन दिवस जी आवक होती त्याच्यापेक्षा आज आवक कमी आहे.
एकशे पंच्याहत्तर सोमवारी आवक होती, एकशे पस्तीस मंगळवारी आवक होती. काल एकशे दहा काहीतरी होतं आणि आज एकशे पाच गाड्यांची आवक आहे, बरोबर. तर आजचा मार्केट एकवीस रुपयेपर्यंत हायेस्ट गेलेला आहे. एकवीस बावीस रुपयेपर्यंत आपण बघितलेलं आहे. बाकी मार्केटमधले पूर्ण मार्केटमध्ये बावीस तेवीस रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. पूर्ण मार्केट काय फिरून बघितलेलं नाही आहे मी, आपण फक्त चार पाच आडत व्यापाऱ्यांचा बाजारभाव बघितलेला आहे लाईव्हमध्ये आत्ता. सो ಇವತ್ತಿಂದು ಹೈಯೆಸ್ಟ್ ಮಾರ್ಕೆಟು ಎರಡು ಸಾವಿರ ನೂರು, ಎರಡು ಸಾವಿರ ಇನ್ನೂರು ಕ ಇನ್ನೂರು ರೂಪಾಯಿ ತನಕ ಹೋಗಿದೆ. ಒನ್ ನಂಬರ್ ಮಾರ್ಕೆಟು ಎರಡು ಎರಡು ಸಾವಿರ ತನಕ ಹೋಗಿದೆ. Second onion, second number onion ಸಾವಿರದ ಏಳ್ನೂರು, ಸಾವಿರದ ಎಂಟುನೂರು, ಸಾವಿರದ ಒಂಬೈನೂರು ತನಕ ಹೋಗಿದೆ. ಏನಾದ್ರೆ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿಬಿಡಿ, ಮತ್ತು ವಿಡಿಯೋಗೆ ಲೈಕ್ ಮಾಡಿಬಿಡಿ. ಇದು ಈ ವಿಡಿಯೋ ನೀವು ಸೋಲಾಪುರ ಮಾರ್ಕೆಟಿಂದ ಲೈವ್ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ. हमजू यांचा कमेंट आहे, हायेस्ट किती गेला होता? हमजू तेच सांगितलोय मी, आपण लाईव्ह असेपर्यंत एकवीस बावीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. नवनाथ बॉस, आपले बरेच शेतकरी जे आहेत, आपले मित्र आहेत, शेतकरी आहेत, विजापूर, गुलबर्गा, बिदर, बेंगलोर येथून बघत असतात. त्याच्यामुळं मधून मधून एक दोन डायलॉग मारावं लागते, म्हणजे एक दोन लाईन त्यांना पण समजेल असं सांगावं लागेल ना बॉस. धनराजगिरी यांचा कमेंट आहे, जुलै महिन्यात भाव काय राहील? तर धनराजगिरी बघा, उद्या परवाचं कोणी काय सांगू शकत नाही, तर मे जून जुलैमधलं कोणी सांगू शकत सांगता येत नाही. मे तर गेलेला आहे, जून जुलै ऑगस्ट म्हणजे असं पुढच्या महिन्यातला बाजारभाव सांगता येत नाही. अहो बॉस, दोन तीन दिवसाचा मार्केट काय जाईल याचा अंदाज काढता येत नाही, तुम्ही पुढील महिन्यामधलं विचारत आहात तर. आणि हे सांगणं पण चुकीचं आहे, कोणीही सांगू शकत नाही, मी काय कोणालाही सांगता येत नाही. धनंजय काय कमेंट आहे? अझहर भाई यांचा दाखवायचा आहे का? व्यवस्थित काय समजलं नाही, कमेंट करा अजून एकदा. सम्राट यांचा कमेंट आहे, आजचा सरासरी किती आहे? बरोबर सम्राट, एकवीस बावीस रुपये हा आणि तेवीस रुपये हायेस्ट मार्केट गेलेला आहे. आणि एक नंबर मार्केट एकोणीस साडे एकोणीस वीस एकवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि जो सरासरी म्हणताय तुम्ही सोळापासून अठरापर्यंत गेलेला आहे.
जरा दोन मिनटं थांबा, फोन येतोय, नेटवर्क जातोय. अहो किती आहे? संदीप काय म्हणताय संदीप? संदीप बघू, संदीप काय कमेंट केलेलं आहे, एक मिनटं. संतोष खेडकर, हिरेमठचं दाखवा. संतोष खेडकर, हो किती आहे? संदीप कुलकर्णी काय किती आहे? आवक एकशे पाच आहे, हायेस्ट एकवीस बावीस गेलेला आहे. बाकी फुल सर्व मार्केटमध्ये कुठेतरी तेवीस पर्यंत गेला असेल. जालेंदर खरतोडे बहुतेक तुळजापूरचे असतील. आज पाऊस नाही आहे, ऊन आहे. पावसाचं काय अजून वातावरण तसं चिन्ह नाही आहे. तुमच्या इकडं आहे का? सोमनाथ हां वाटतोय तसं मला पण वाटतोय, पण जर समजा कांदा सुपर एक नंबर असा गोळा असेल, चांगल्या क्वालिटीचा, निवड व्यवस्थित असेल, भिजलेला नसेल आणि निवड व्यवस्थित असेल, म्हणजे त्याच्यामध्ये साईज लहान मोठी मिक्स नसला तर त्या कांद्याला एकवीस बावीस रुपये तेवीस रुपयेपर्यंत भाव आहे. ओके, चला बाकी उद्या भेटू दहा सव्वा दहाला. तोपर्यंत जय जवान जय किसान बॉस.